मी राज ठाकरे नाही, मी माझ्याच पक्षावर आमदार खासदार होईल, महादेव जानकरांचं वक्तव्य. मी मेलो तरी चालेल, पण कमळ, हात आणि धनुष्यबाण या चिन्हांवर कधीही निवडणूक लढवणार नाही, असं वक्तव्य महायुतीचे परभणीतील उमेदवार आणि राष्ट्रीय पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी केलंय. काहीही झालं तरी मी माझ्याच पक्षातून आमदार खासदार होणार, असंही ते म्हणाले. मला अनेक जण म्हणत होते की कमळ चिन्हावर लढा, पण मी ठरवलं आहे आपल्या पक्षाच्या चिन्हावर लढायचं. मेलो तरी चालेल, पण कमळ, हात, धनुष्यबाण या चिन्हावर मी लढणार नाही. मी पक्ष काढलेला आहे आणि माझ्याच पक्षावर मला आमदार खासदार व्हायचंय. पण पुढे बोलताना पत्रकारांच्या प्रश्नांचं उत्तर देताना म्हणाले की मी राज ठाकरे नाही, मी स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावर मी दिल्लीत जाणार आहे, असा विश्वास महादेव जानकर यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलाय.
चिन्हाचा विषय होता तर तुम्हाला कमळावर लढण्याचा
नाही नाही, मला कमळावर, हातावर, बाणावर कधीच लढायचं नाही. मेलो तरी चालेल, मी पक्ष काढलेला आहे, त्याचा माझ्याच पक्षाचा आमदार खासदार व्हायचा आहे. हां, मी असलं नाही, राज ठाकरे नाही, मी मी ठ मी कधीच राज ठाकरे नाही. माझं ठरलेलं आहे, माझ्याच पक्षातून मी आमदार खासदार होईल. मी आता आमदार आहे, माझ्या पक्षातून आहे. माझा आमदार चार निवडून आणलेत, माझ्या पक्षात आणले. अलायन्स कुणाशीही करीन ना, पण दुसरं मला म्हणत होता मुंडे साहेब आणि गडकरी, गडकरी साहेब इथं बसले होते, मुंडे साहेब, ते दोघांनी दोन चपटी मारले होते मला की तू काय कर, कमळ घेऊन निवड. बिलकुल नाही म्हणलं, पडलो तरी चालेल, मला नाही पाहिजे म्हणून. आणि आज मी तुम्हाला सांगतोय, मी दिल्लीला जाईन, ती माझ्या चिन्हावर जाईन, माझी शिट्टी होती
नाही, त्याचा तोटा शेजारी विचारा ना त्यांना. ते जर कमळावर लढले असते तर निवडून आले असते.
नाही. पण माझी मग तिला विनंती आहे की ती फार चांगलं केलं तिने, नाही लढली ती. म्हणजे हे लक्षात काय ते आमदाराला करायचं.